नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण एक वाटी रवा, 2 कांदे आणि थोड्याशा मिरचीपासून ना अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. अशी रेसिपी तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे आणि हा जो रवा घेतला आहे तो मी कच्चा घेतला आहे. तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. त्यानंतर 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेत. त्यानंतर हिरवी मिरची. आता तुम्ही किती तिखट खाता ह्याच्यावर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. आता हा जो रवा आहे तो मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता आपण ज्या वाटीनं रवा घेतला तर त्याच वाटीनं बघा मी 1.5 वाटी इतकं ताक वापरते. आता जर तुमच्याकडे दही असेल तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही पण वापरू शकता आणि जर ताक असेल तर तुम्ही तर 1.5 वाटी ताक वापरू शकता. आता ताकामध्ये हा रवा सगळा चांगलासा मिक्स करून घ्यायचा. आता बघा बॅटर अगदी थोडंसं पातळसर वाटतंय पण रवा कच्चा आहे. तो जसं चांगला भिजत जाईल ना तसं त्यातलं पाणी पण देखील कमी होतं आणि त्यामुळे थोडंसं मिश्रण पण ना आधीपेक्षा घट्टसर होतं. त्यामुळं अगदी घट्टही हा रवा भिजू नका किंवा अगदी पातळही हा भिजवू नका. आता रवा जो आहे तो चांगला भिजला गेला पाहिजे. त्यामुळं आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण हा साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून तोपर्यंत रवा भिजेल. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये बघा मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आता आपण हे हलके असे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे थोडेसे भाजले गेले की ह्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा पण तेल घालतोय. तेल काय फार जास्त वापरत नाहीये. आता तेलासकट आपण हे शेंगदाणे पण बघा एक 2 ते 3 मिनिटं चांगले असे परतवून घ्यायचे. आता शेंगदाण्यांना बघा चांगले डाग पण पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण 1 चमचा आपण जिरे घालणार आहोत आणि त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या मी सालीसकट वापरले. आता ह्या पण आपण एक मध्यम गॅसच्या आचेवरती 2 ते 3 मिनिटं परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तर आता बघा हे लसूण, जिरं आणि शेंगदाणे पण चांगले परतले गेले, ह्याला हलके असे छान डाग पण पडले गेलेत. तर आता आपण गॅस बंद करून हे थोडेसे थंड करायला ठेवून देणार आहोत. थोडेसे शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे संपूर्ण शेंगदाणे अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 ते 1.5 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर लावून आता आपण हे थोडंसं असं ओबडधोबड असं आपण हे वाटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर हे खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता. आता अगदी बारीक अशी पूड नाही केली, थोडेसे असे ना शेंगदाण्याची चटणी आपण थोडी कोर्स ठेवली, म्हणजे थोडेसे अख्खे दाणे पण ठेवले आणि थोडे बारीक असे केले तर चटणी तयार आहे. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं पण झाली होती. आता आपण झाकण काढून चेक देखील करून घेऊयात.
रवा बघा आता थोडासा चांगलासा फुलला गेलेला आहे. मगाशी जे बॅटर थोडं पातळ वाटत होतं ना, तर थोडंसं आता घट्टसर असं वाटायला सुरुवात झाली. ह्यातलं पाणी पण बघा अगदी बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आपला हा रवा चांगला भिजला गेला आहे. जर तुमच्याकडे फार जास्त वेळ असेल तुम्ही हा 2 ते 3 तासासाठी पण भिजत ठेवू शकता. पण जर अगदी कमी वेळ असेल तुम्ही 15 ते 20 मिनिटांसाठी देखील हा भिजत ठेवू शकता. आता मला मिश्रण थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पुन्हा पाव वाटी इतकं पाणी घातलं आणि हे देखील सगळं चांगलंसं मिक्स करून घेतलं. आता आपण जे बॅटर तयार करतो ना ते फार जास्त घट्टही नाही आणि फार जास्त पातळही न बनवता थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे बॅटर आपण बनवून घेणार आहोत. हे बॅटर सगळं छान असं मिक्स झालं की ह्यामध्ये बघा आता मी चवीनुसार मीठ आणि पाव चमचा इतका खायचा सोडा वापरलाय. तर आज आपण ही झटकीपट रेसिपी बनवतोय, त्यामुळे इथं मी खायच्या सोड्याचा वापर केलाय. पण तुम्ही हवं तर इथं अर्धा चमचा इनो सॉल्ट पण घालू शकता. सोड्यामुळे काय होतं, आपल्या रेसिपीला छान अशी सॉफ्ट जाळी पडते आणि त्यामुळे आपली रेसिपी अगदी हलकी फुलकी बनते. आता हे सगळं मी 2 ते 3 मिनिटं सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, जेणेकरून हा जो सोडा आहे तो पूर्ण बॅटरमध्ये अगदी छान असा एकसारखा मिक्स केला जाईल. आता बघा अगदी परफेक्ट असं हे तयार झालेलं आहे. बॅटर पण अगदी छान मस्त तयार झाले. खूप जास्त घट्टही नाही करून घेतलं आणि खूप जास्त पातळही नाही आहे. तर लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला तापला गेला की ह्याला थोडंसं ब्रशनं तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण जो गॅस आहे तो थोडासा मीडियम करायचा आणि बॅटर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे पळी ते दीड पळी बॅटर अशा पद्धतीनं तव्यावरती घालून थोडंसं असं गोलाकार जाडसर आकारात हे पसरवून घेणार आहोत. ही जी रेसिपी असते ना ही फार पातळ अजिबात छान लागत नाही, थोडीशी गुबगुबीत छान लागते, त्यामुळे मी थोडं जाडसर पसरवलं. आता गॅस अजूनही मध्यमच ठेवला आहे. तर आता इथं बघा मी 2 ते 3 जे आपण कांदे घेतले होते मीडियम साईजचे, तर ते बारीक चिरून घेतले आणि त्यानंतर ते बघा अशा पद्धतीने आपण ह्या उत्तप्प्यावरती ना अशा पद्धतीनं सेट करून घेतोय. तर आज आपण ओनियन उत्तप्पा बनवतोय. बऱ्याच वेळी आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये वगैरे असे उत्तप्पे खातो आणि त्यातला सगळ्यांचा जो फेवरेट असतो तो म्हणजे ओनियन उत्तप्पा, त्यामुळं आपण कांद्याचा वापर थोडा जास्त केला आहे. नंतर हिरव्या मिरचीचे मी बारीक काप घातले. आता तुम्ही हवं तर थोडंसं हे सेट पण करू शकता. आता झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटाची वाट बघायची. तुम्ही बघू शकता हा जो डोसा आहे ना तो अगदी खूप मस्त दिसतो, कांदा पण अगदी छान सेट होतो. 2 ते 3 मिनिटानंतर बघा मी झाकण काढून घेतलं, वरची बाजू अगदी छान कोरडी झाली. तर आता वरून आणि कडेनं आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. इथं तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरचा पण वापर करू शकता. तर त्या कडेनं तेल सोडल्यानंतर आता आपण हा पलटवून घेणार आहोत. पण जर तुम्हाला हवी असेल ना तर मी आणखीन एक छान मस्तपैकी टिप सांगते. तर वरून जी आपण शेंगदाण्याची चटणी करून घेतली ना तर ती पण अशा पद्धतीने घालून घेणार आहोत, जेणेकरून ना जसं रेस्टॉरंटमध्ये आपण ओनियन उत्तप्पा किंवा ओनियन मसाला उत्तप्पा मागवतो ना तर तो अशाच पद्धतीने बनवला जातो. तर वरूनही शेंगदाण्याची चटणी घातली आणि थोडीशी प्रेस करून घेतली आणि त्यानंतर आता आपण हा जो उत्तप्पा आहे तर तो पलटवून घेणार आहोत आणि मग दोन्ही बाजूने अगदी मध्यम गॅसवरती हा शेकून घ्यायचा. अगदी छान लागतो. शेंगदाण्याची चटणी वरनं घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे.
तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही ते स्किप करून फक्त तोंडी लावायला देखील ती चटणीचा वापर करू शकता. तर अगदी मस्तपैकी हा ओनियन मसाला उत्तापा तयार झालेला आहे. तुम्हाला जर प्लेन उत्तापा हवा असेल तुम्ही प्लेन पण बनवू शकता किंवा अशा पद्धतीनं हा मसाला घालून पण बनवू शकता. आता मी तुम्हाला फक्त ओनियन उत्तापा बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तव्याला तेल लावलं, गॅस मध्यम करून घेतला, बॅटर छान मिक्स केलं आणि पुन्हा पळी ते दीड पळी बॅटर आपण तव्यावरती घालून घेणार आहोत. थोडंसं गोलाकार ह्याला पसरवून घ्यायचं जेणेकरून हा जाडसर होईल. आणि वरची बाजू अजून ओली असतानाच आपण जो कांदा घेतलाय तो भरपूर प्रमाणात वरच्या बाजूला छानपैकी सेट करायचा. तुम्ही हवं तर ना असं वरून कांदा घालण्यापेक्षा बॅटरमध्ये देखील भरपूर कांदा घालू शकता, पण जसा मी रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसाच दाखवण्याचा प्रयत्न केला. अशी पण रेसिपी खूप छान लागते. नंतर हिरवी मिरची पण बघा, मी जर लहान मुलं खाणार असतील ना तर हे पूर्णपणे स्किप करू शकता, फक्त तुम्ही कांदा पण घालू शकता. आता थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वाट बघणार आहोत. बऱ्याच वेळी आपण उत्तापा वेगवेगळ्या प्रकारचे खात असतो, पण ओनियन उत्तापा हा सगळ्यांचा फेवरेट आहे. तुम्हाला उत्ताप्यामधला कोणता प्रकार जास्त आवडतो हेही मला नक्की सांगा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा मी वरून आणि कडेनं छानपैकी तेल सोडून घेतलं आणि हा उत्तापा पलटवून घेतला. खालच्या बाजूने पण बघा अगदी मस्तपैकी रंग आलाय आणि छान जाळी पण पडले. अगदी मस्त होतो हा उत्तापा. सकाळच्या ना गरमागरम चहासोबत असा हा मस्तपैकी जाळीदार सॉफ्ट असा स्पंजी हा ओनियन उत्तापा अगदी मस्त लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. बघू शकताय पलटवून पण अगदी मस्तपैकी कांदा पण ना छान शेकला गेलेला आहे. तर हा काढून घेऊयात. मस्तपैकी गरमागरम आपले हे उत्तापे तयार आहेत. सोबतच आपण शेंगदाण्याची चटणी बघितली. तुम्ही हवं तर हे उत्तापे सांबारसोबत किंवा मग खोबऱ्याच्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता. तर तुम्ही हे उत्तापे नक्की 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 करून बघा आणि केल्यानंतर ते कसे झालेत हे पण मला कळवायला विसरू नका. आता ह्यातला एक उत्तापा मी तुम्हाला दाखवते देखील, तो अगदी किती सॉफ्ट आणि स्पंजी बनला हे तुम्ही बघू शकताय. तुम्हाला हा ओनियन उत्तापा आवडला की ओनियन मसाला उत्तापा आवडला हे पण मला नक्की सांगा.
तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि ही भन्नाट रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.